नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असल्यास आत्ताच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, उद्या भव्य आणि दिव्य असे कोळे महाराष्ट्रातील पहिले मानाचे महाराष्ट्र केसरी मैदान कोळे ते संपन्न होणार आहे आणि त्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी bakasur देखील येणार आहे. मित्रांनो, bakasur येणार म्हणल्यावर सर्वांना एकच प्रश्न पडतो, तो म्हणजे बकासुरचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, बकासुरचा पैरा हा शंभर टक्के फिक्स झालेला आहे. मित्रांनो, आपण पाहू बकासुरचा पैरा नक्की कोणासोबत आहे. मित्रांनो, बकासुरवर हा बैल पहिला देखील पळलेला आहे. आदतपणी देखील या गाडीने एक नंबर केलेला आहे. मित्रांनो, बकासुरचा पैरा आहे तांबवेकरांच्या सर्जासोबत. मित्रांनो, हा पायरा शंभर टक्के फिक्स झालेला आहे. तांबवेचा सर्जा आणि bakasur ही जोडी आपल्याला उद्याच्या मैदानामध्ये पाहायला मिळणार आहे. धन्यवाद.